मनसेने पाठिंबा दिलेला आहे. मुंबईतली काही चर्चा आहे का आणि पाठिंबा दिला तर तुम्ही
या मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढण्याकरता, मुंबई शहराचा विकास घडवण्याकरता, तसेच मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित ठेवण्याकरता जे जे लोक या ठिकाणी महायुतीला पाठिंबा देऊ इच्छितात, महायुतीच्या बरोबर येऊ इच्छितात, नरेंद्र मोदीजी यांच्या विजननुसार आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करू इच्छितात, त्या सर्वांचंच स्वागत आहे.
एमआयएमच्या नगरसेवकांचं स्वागत करणार का? आठ नगरसेवक मुंबईत आहेत.
नाही, अजिबात त्यांचं स्वागत करणार नाही. आमचा त्यांच्याशी कुठलाही संबंध नाही. आम्ही सर्व समाजविघातक, देशविघातक, देशविरोधी आणि आतंकवादी शक्तींशी सहानुभूती ठेवणाऱ्यांबरोबर कायम आम्ही संघर्ष केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही तो संघर्ष करू.
अनेक
मराठी मराठी महापौर म्हणा किंवा मराठी महापौरासंदर्भात अनेकदा तुम्हाला हिणवलेला आपल्याला ठाकरे यांच्याकडनं पाहायला मिळालेला आहे. मराठी महापौर बसला आहे, कुठेतरी काय संदेश हा सगळ्या
तुम्हा- तुम्हाला असं म्हटलं जात होतं की तुम्ही अमराठी अ, महापौर.
मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मुंबई शहराचा महापौर हा मराठीच होणार, मुंबई शहराचा महापौर हा हिंदूच होणार आणि कदाचित त्यांना दुसरा कोणीतरी वेगळा महापौर हा करायचा होता. त्यामुळे त्यांचं कटकारस्थान हे मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी उधळून लावलेलं आहे आणि मुंबई शहराला हिंदू, मराठी, कोकणी, मालवणी महापौर हा लाभलेला आहे.
आणि कोविड काळामध्ये कोविड काळामध्ये अमित साटमांना आणि अनेक कोविड काळातले घोटाळे बाहेर काढताना पाहायला मिळाले. मुंबई महानगरपालिकेवर तुमची सत्ता आलेली आहे, महापौर तुमचा आता बसलेला आहे. जेव्हा अ, पहिली महासभा होईल, या पहिल्या महासभेमध्ये पाच कलमी कार्यक्रमांमध्ये काय प्रमुख कार्यक्रम असतील?
काय कार्यक्रम असतील तर ते आमचे महापौर, उपमहापौर, सभागृह नेते हे जाहीर करतीलच, पण मातृशक्तीचं नेतृत्व हे मुंबईच्या महानगरपालिकेला लाभलेलं असून मला हा पूर्ण विश्वास आहे की आई जगदंबेसारखं भ्रष्टाचाराला कायमचं, ज्या भ्रष्टाचाराला उद्धव ठाकरेंनी या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये जन्म दिला होता, त्या भ्रष्टाचाराला आई जगदंबेच्या आशीर्वादानं मातृशक्ती कायमचं उखडून फेकून देईल.
काही लोक घोटाळ्यात जातील का काही लोक घोटाळ्यात जातील का या भ्रष्टाचाराचे जे आरोप त्यांच्यावर होते?
त्यांच्या पंचवीस वर्षाच्या कारभाराच्या श्वेतपत्रिका काढणार आहे. पंचवीस वर्ष कारभार त्यांनी केला, त्याची काही श्वेतपत्रिका काढली जाणार आहे काय?
पंचवीस वर्षाच्या कारभाराची श्वेतपत्रिका चार्जशीटमध्ये आहेच, त्यामुळे आम्हाला काही वेगळी चार्जशीट करायची आवश्यकता नाही. पोलिसांनी मिठी नदीच्या गाळाची चार्जशीट ही दाखल केलेली आहे. अनेक लोक जेलमध्ये सुद्धा आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरांचं जीवन सुकर करण्याच्या दृष्टिकोनातून, मुंबईकरांना ईज ऑफ लिव्हिंग देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मुंबईकरांचा मुंबईच्या महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा विश्वास हा संपादित झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये कार्य करू.
अमितजी, शिवसेनेची अपेक्षा होती की महापौर पद हे बाळासाहेबांनी.
सर, आज महापौर
जन्मसंघातली आणि इतर कारणामुळे अ, शिवसेनेला मिळावं. ती अपेक्षा तर पूर्ण झाली नाही, मात्र इतर समित्यांमधलं किंवा इतर सत्ता वाटप हे सामोपचाराने होईल अशी अपेक्षा तर संजय घाडी व्यक्त करतायत. कुठेतरी महापौर पद न मिळाल्याची फक्त अजूनही देखील काय?
महापौर कोणाचा किंवा कोणाची होईल हे महत्वाचं नाहीये. आम्ही या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरं गेलो होतो. आम्ही आधीच सांगितलं होतं की महायुतीचा महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेवरती विराजमान होईल. निवडून आल्यानंतर आम्ही हे सांगितलं होतं की एकशे अठरा नगरसेवक आणि नगरसेविका जे निवडून आलेले आहेत त्यांच्यापैकी एक कुणीतरी महापौर होईल. त्याचप्रमाणे त्या एकशे अठरा पैकी महापौर झालेले आहेत, उपमहापौरही झालेले आहेत. आणि त्यामुळे कुठल्या पक्षाचा महापौर किंवा उपमहापौर होईल ह्याच्यापेक्षा महत्वाचं मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढणं, मुंबई शहराची प्रगती घडवून आणणं आणि मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित ठेवणं हे क्रमप्राप्त आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठलंही सत्तेचं स्थान किंवा अधिकाराचं पद प्राप्त करण्याकरता काम करत नाही. आम्ही समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याकरता काम करतो.